सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा आलेले आहेत आणि अनंत चतुर्दशी सुद्धा जवळ आलेले आहे, म्हणजे 6 तारखेला अनंत चतुर्दशी आहे. आता अगदी थोडेसे दिवस राहिलेत आणि गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. बऱ्याच मुला मुलींचं लग्न होत नाही, ही एक सर्वात मोठी समस्या आहे. अगदी पूर्वी 19-20 वर्षापर्यंत तरी विवाह व्हायचे, आताची मुलं अगदी 30च्या घरात जातात तरी मुलांचं म्हणा किंवा मुलीचं म्हणा लग्न होत नाही. ह्याला कारण एक वेगळा सुद्धा आहे. आता इथे तो कारण मी सांगत नाही, परंतु एक वेगळा सुद्धा एक कारण आहे. परंतु आपल्याला जर का असं वाटत असेल की आपलं लग्न, आपलं स्वतःचं लग्न अगदी लवकरात लवकर जुळून यायला पाहिजे, त्यासाठी गणपती बाप्पांना अशी एक वस्तू अर्पण करायची आहे ज्याने आपल्या लग्नाला जो काही वेळ लागत आहे, म्हणजे खूप लांबत आहे, लग्न होत नाहीये, कुठे जुळत नाही किंवा गेल्यानंतर काही बोलणी झाली की घरी आल्याच्या नंतर पुन्हा नकार येतो किंवा काहीतरी प्रॉब्लेम होतो आणि लग्न मात्र जुळत नाही. अशा वेळेला काय करायचं, गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि प्रत्येक दुःख आपल्यापासून, प्रत्येक संकट दूर करण्याचं काम हे गणपती बाप्पा करतात. अतिशय शीघ्र पावणारी देवता ती म्हणजे गणपती बाप्पा. सर्वांचा लाडाचा हा गणपती बाप्पा आलेला आहे, त्यामुळे सेवा आणि उपाय आपण केलेच पाहिजे. आपल्या घरात किंवा इतरांच्या कुठेही तुम्ही असा विचार केला की आता सर्वांचे घरातले गणपती 1.5 दिवसाचे गेलेले आहेत किंवा 5 दिवसाचे गेलेले आहेत, 7 दिवसाचे गेले आहेत, तर 11 दिवसांचे ज्यांच्याकडे गणपती असतील, अगदी मंडळात असतील सार्वजनिक तरीही चालेल. काय करायचंय का, सर्वात महत्वाची गोष्ट, ज्या अक्षदा असतात, ज्या आपण लग्नासाठी अक्षदा तयार करतो बघा, त्याच अक्षदा म्हणजे आपल्या घरातले अख्खे तांदूळ घ्यायचे, एकही तांदूळ खंडित नको, अख्खे तांदूळ घ्यायचे, ते कुठलेही असू दे, बासमती असू द्या किंवा साधे आपण जे जेवणात रोज खातो ते असले तरीही चालतील. तांदूळ घ्यायचे, थोडीशी हळद, हळदीची थोडीशी पेस्ट तयार करून घ्यायची आणि हे ते तांदूळ जे आहेत हे हळदीने पिवळे करायचे. तुम्हाला माहिती आहे आपल्या लग्नात हळद इतकी महत्वाची आहे, म्हणजे हळदीची जसे खाण्याचे फायदे आहेत तसे आपल्या रीतिरिवाज करण्यासाठी तर सुद्धा हळद वापरली जाते, अंगाला हळद लावली जाते. तर ही हळदीने आपण ज्या अक्षदा आहेत त्या हळदीने व्यवस्थितपणे रंगवून घ्यायच्या, थोड्याशा सुकू द्यायच्या आणि त्यानंतर ह्या ज्या काही तुम्ही अक्षदा घेतलेल्या आहेत ह्या अक्षदा घ्यायच्या आणि एखादं लाल फूल, दुर्वा किंवा मोदक तुमच्याकडे जे पण काही असेल किंवा नसेलच तर खडीसाखर घेतली तरीही चालेल. हे सर्व घेऊन जिथे कुठे गणपती बाप्पा विराजमान आहेत 11 दिवसापर्यंत तिथे हे सर्व घेऊन जायचं. गणपती बाप्पांना नमस्कार करायचा, दुर्वा जे काही तुम्ही पूजेसाठी नेलं असेल तिथे ते तुम्ही अर्पण करायचं, पूजा करायची. तदनंतर हा जो उपाय आहे तो तुम्हाला करायचा आहे. ह्या ज्या अक्षदा आहेत ज्या तुम्ही पिवळ्या केलेल्या आहेत हळदीने, त्या अक्षदा गणपती बाप्पाच्या चरणावर अर्पण करायच्या. अगदी त्या कितीही असू द्या, थोड्याशा, अगदी मुठभर असू द्या किंवा थोड्याशा असू द्या, त्या अक्षदा घेऊन आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचे. त्यानंतर गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे काय की माझं लग्न जो विलंब होत आहे, माझ्या लग्नासाठी विलंब होत आहे किंवा काहीतरी संकट माझ्या लग्न जुळण्यासाठी येत आहेत, ते सर्व संकट दूर होऊ द्या. गणपती बाप्पा हे संकट दूर करणारी देवता आहे, त्यामुळे सर्व संकट हे दूर करण्याचं काम गणपती बाप्पा करत असतात. त्यामुळे हे जे लग्नासाठी तुमचे संकट येत असतील ते संकट दूर करतील आणि तुमच्या लग्नाला लागणारा जो विलंब आहे हा विलंब दूर होईल आणि लवकरात लवकर तुमचं लग्न जुळून येईल. हा उपाय फक्त अनंत चतुर्दशी पर्यंतच करू शकता, त्यानंतर हा उपाय तुम्हाला पुढच्या वर्षीच. तर तुम्ही हा उपाय आजपासून कधीही करा, परंतु अनंत चतुर्दशी पर्यंतच. मला वाटतं तुम्हाला माझा व्हिडिओ कळला असेल आणि व्यवस्थितपणे उपाय करा आणि ह्या उपायाने नक्कीच सर्वांना लाभ होईल. गेल्या वर्षी सुद्धा मी हा व्हिडिओ अपलोड केला होता आणि बघा तुम्हाला मी सांगते, हा जो उपाय आहे अतिशय प्रभावशाली आहे. ज्यांना कोणाला ह्या व्हिडिओचा फायदा झाला असेल त्यांनी फटाफट येऊन कमेंट करा की तुम्हाला हा फायदा झालेला आहे. तर आजचा हा जो उपाय आहे तुमचं नक्की लग्न जुळून येणार आहे. छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा तुमच्या सर्वांच्या चांगल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू द्यात, हीच गणपती बाप्पांच्या चरणावर प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.